मी कवी गायक मिलिंद गाडे आपल्यासमोर एक नवीन गीत घेऊन आलो आहे. गाण्याचा पार्ट आहे 3. फोडली डरकाळी भेल सार जग, भीम होता माझा असा ढाण्या वाघ. फोडली डरकाळी भेल सार जग, भीम होता माझा असा ढाण्या वाघ. फोडली डरकाळी भेल सार जग, भीम होता असा माझा ढाण्या वाघ. किती दुःख येऊ दे किती सजा, सुधरायचा आहे मला समाज माझा. किती दुःख येऊ दे किती सजा, सुधरायचा आहे मला समाज माझा. झोपल्यांना झोपल्यांना केलं त्यांनी जाग, भीम होता माझा असा ढाण्या वाघ. फोडली डरकाळी भेल सार जग, भीम होता माझा असा ढाण्या वाघ. फोडली डरकाळी भेल सार जग, भीम होता असा माझा ढाण्या वाघ. हे गाणं जर तुम्हाला आवडलं, लाईक करा, शेअर करा, टिपण्या करा, सबस्क्राईब करा. जय भीम.